हे बघा, ह्या युत्या जे झालेल्या आहेत, मागच्या काळातही आम्ही सांगितलं होतं की हे न टिकणारी युती आहे. देवेंद्रजींना एक तर तू राहतो का मी राहतो असं म्हणलं, आज ती त्यांची पप्पी घेत आहे.
काय सांगणार, काल महाविकास आघाडीच्या तिघही पक्षांमध्ये भांडणं झाल्याचं पाहायला मिळालं. त्या भांडणांमुळे एकीकडे sharad pawar नाराज आहे तर दुसरीकडे uddhav thackeray गटाचे नगरसेवक सुद्धा नाराज असल्याचं पाहायला मिळतंय आणि काँग्रेसने एकमेकांवर कुरघोडी करण्याचा या ठिकाणी प्रकार सुरू झालेला आहे.
हे बघा, ह्या युत्या जे झालेल्या आहेत, मागच्या काळातही आम्ही सांगितलं होतं की हे न टिकणारी युती आहे. uddhav thackeray हे कोणत्या विचाराचे होते, ते कोणामुळे तिकडे गेले? शरद पवारांची आणि अजितदादांची आपण जर या ठिकाणी गोष्ट पाहिली तर हे हे पक्ष एकाच विचाराचे होते, फक्त काही कारणास्तव वेगवेगळे झाले. काँग्रेस काँग्रेसचा ठिकाणाच राहिलेला नाही आहे. त्याच्यामुळे मला तरी असं वाटतंय की निकालामुळे एकमेकावर कुरघोड्या त्यांच्या आता सुरू झालेल्या आहे आणि काही दिवसानंतर हे पक्ष शिल्लक राहतील की नाही राहतील अशी परिस्थिती होणार आहे. ज्या uddhav ठाकरेंनी देवेंद्रजींना एक तर तू राहतो का मी राहतो असं म्हणलं, आज ती त्यांची पप्पी घेत आहे. म्हणजे आपलं स्वतःचं अस्तित्व टिकवण्याकरता आता वाटेल त्या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करतायत. मग आपल्याला जर एवढंच होतं तर आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी ज्यावेळेस सांगितलं होतं की आपण विचारधारा सोडू नका, त्याच वेळेस हे ऐकलं असतं तर आज हे दिवस त्यांना आले नसते. कदाचित हे त्यांच्या लक्षात आलं असेल म्हणून आता ते काँग्रेसची फारकत घेत आहे, राष्ट्रवादी काँग्रेसची फारकत घेते आहे. एक राष्ट्रवादीचे लोक नाराज होऊन नेतृत्व बदलण्याचा प्रयत्न करतायत. त्यामुळे चित्र काही ठिकाणावर नाहीये.
हो, आता devendra fadnavis असं म्हटले की uddhav thackeray काही आमचे शत्रू नाही, राजकारणामध्ये काही पण होऊ शकतं. दोन हजार एकोणावीस आणि चोवीस मध्ये आम्ही हा अनुभव घेतलाय असं devendra fadnavis म्हणताय.
आणि
काय वाटतं बोलते एकत्र येतील असं वाटतं का?
युतीचे संकेत दिले त्यांनी.
uddhav ठाकरेंनी पण काल म्हटलेलं आहे की बुवा पुढे चालून काय होईल हे आम्ही सांगू शकत नाही.
हे बघा, आम्ही जे विचारधारा सोडून जे लोक आमच्यापासून लांब जात होते त्याच्याकरता आम्ही भगव्या झेंड्याकरता देवेंद्रजींबरोबर आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. आणि ज्यांनी विचारधारा सोडून पुन्हा येण्याचा प्रयत्न करत असतील तर थोडका विचार देवेंद्रजींनी सुद्धा करावा, मला तरी असं वाटतं. मी त्यांना सल्ला देणारा एवढा मोठा माणूस नाही, पण शेवटी ज्यावेळेस आपली गरज होती, ज्यावेळेस आपला पक्ष अडचणीत होता, ज्यावेळेस मोदीजींचं सरकार येण्याकरता आपण प्रयत्न करत होतो, त्यावेळेस हे लोक कोणाबरोबर होते? आता यांच्याकडे काहीच राहिलं नाही म्हणून आता हे तुमच्याकडे येत आहेत किंवा तुमच्याशी गोड बोलतायत, पण हे कोणाचेच नाही याचा निश्चितपणाने त्यांनी विचार करावा अशी माझी त्यांना विनंती आहे.
uddhav thackeray काल काय पत्रकार परिषदेत म्हटले की मी काही कपाटातला माणूस नाहीये, बाळासाहेबांचे विचार घेऊन पुन्हा मैदानात आलोय असं ते म्हणतायत.
नाही, त्यांना लक्षात आलं की आपण मूळ मूळ धारा सोडली. अरे जो बूंदों से गई वो हौदों से नहीं आने वाली है. त्यामुळे ज्यांनी भगवा सोडला त्यांनी नंतर भगवा पकडला तर हात थरथरतात, हे त्यांच्या लक्षात आलं.